ही कॉफी शॉप आहे काय?
हा.
नीट नीट वागायचं जरा.
भया, केवढं मोठं दुकान आहे.
काय चक्कर मग काय? चप्पल ठेव, ठेव खाली. कुठं काय वागाव कळतच नाही. चप्पल घेतली काय?
तुम्ही असंच करता मला.
काय ते, अगं हे दरवाजा असतो.
की दरवाजा आहे होय? अहो, सगळंच दिसतंय की आतलं. ह्यांना काय लाकडाचा दरवाजा नव्हतं होय? असलं कशाला बसवले तर?
अगं हे काचेचा दरवाजा असतो.
होय, कसं उघडायचं याला?
हे आत ढकलायचा असतो असा. कळत नसल्यासारखं उगाच मूर्ख. हा हा, काय करते हे? हा, खाली बसते ती का? हे खुर्च्या कशाला केले ते?
बसायचं नाही का? मला नाही ह्याच्यावर सवय बसायची. आणि ह्याच्यावर बसले तरी मोडेल की, लाकडाचे आहे.
मग अकल तुझ्यासारख्या म्हशीलाच बसाय केले, बस याच्यावर. कुठं का बायको न्यायच्या लायकीची नाही.
मग असं करू का हो? एकावर एक खुर्ची ठेवून बसू का?
अगं त्याची काय गरज नाही.
मग मोडायचे नाही.
तुझ्यासारख्या जनावर बसते ती ह्याच्यावर? बस. कुठली लायकी नाही का तुझी? हं? ए, येड्यासारखं काय करते? शांत बस.
पाय लय दुखायला लागलं बाया.
अगं काय जडे हे वर काय पाय मांडी घालून बसायला काय तू रामदेव बाबाचं आसन करते वय? सोड खाली.
अहो, कसं असतं, नव्या जागेला आलोय ना आपण, खालनं लांबडं बिंबडं आलं म्हणजे.
अगं लांबडी यायला काय तू म्हशीच्या गोठ्यात बसली होय? कॉफी शॉप आहे. मूर्ख, सोड खाली पाय.
हो, इथं आईस्क्रीम मिळते का हो?
इथं आईस्क्रीम नसते मिळत, कोल्ड कॉफी असते. मूर्खासारखं अडाणीसारखं काय पण बोलू नको.
तिथं चित्र दाखवले की.
कशा
मी बाहेर येते तर बघून आली की आईस्क्रीमचं चित्र. तुम्ही तुमची तुम्ही प्या कॉफी, मला आईस्क्रीम खाऊ द्या.
गप्प बस.
बरं, ते सगळं जाऊ द्या. इथं आईस्क्रीम राहू द्या, कॉफी राहू द्या, इथं जेवणाचं ताट मिळतंय का हो?
अगं हे कॉफी शॉप आहे, इथं असं काय मिळत नसतं. काय पण बोलू नको अडाणीसारखं.
बरं राहू द्या, मग त्यापेक्षा वडापाव मिळतोय का?
वडापाव मिळायला काय ही रोडवरचा गाडा आहे काय? गप्प बस. कॉफी शॉप आहे, कुठं न्यायच्या लायकीची नाही तू. अडाणी ते अडाणी.
अहो हो का, वडापाव आहे की, हो का, बघा की.
चक्रम, वडापाव आहे का ते?
मग काय, वडापाव वर पाव आहे की.
ते बर्गर आहे.
कसलं बर्गर? वडापाव म्हणून दिसतंय की.
बर्गर आहे ते, शांत बसतो.
बरं. अहो कवाच्यानं वाट बघते की त्या कॉफीची. अहो इष्टी चुकल की, सांगा की त्या बाबाला कॉफी आणायला.
गप बसते, आणतंय ते. शांतवाणी बसत नाही. येते थोड्या वेळात, त्याला ऑर्डर द्यावी लागते.
मग द्या किती काय आहे ती. परत एसटी चुकली म्हणजे काय करायचं?
दिली ऑर्डर, तू शांत बस ना जरा.
काय ग बाया, किती वेळ झाला व कॉफी सांग.
अगं येईल की, तुला दम नाही होय एवढा? हा, इथं काय चाललंय?
तुम्ही वडापाव घेतला तर खाऊ नको म्हणला, कॉफी प्यायला चल. आता खायच्या आधी कशी कॉफी प्यायची?
शहरातली पद्धत असते, जरा शिक नवीन. पहिल्यांदा स्टार्टर असतो, स्टार्टिंग करण्यासाठी काहीतरी कोल्ड कॉफी लागते. तुला काय माहीत नाही, शांत बस ना जरा मग.
येऊ दे, कवा यायचं तवा.
हा, यायला लागलं. ओके.
अहो ही गार आहे की.
अगं कोल्ड कॉफी आहे म्हणल्यावर गारच असणार ना.
तुम्ही म्हणला की कॉफी, ही कुठं आणि गार कशी काय?
कॉफी म्हणजे ती कोल्ड कॉफी आहे, आपली दररोजची चहा बरोबरची ती कॉफी नव्ह, ही कोल्ड कॉफी आहे.
अहो ही कसली कॉफी आहे? अहो पण ही गार आहे की.
अगं ती कोल्ड कॉफी आहे, ती कॉफी नव्ह, कोल्ड कॉफी आहे.
अहो मी ही पेली तर मला सर्दी होईल की, गरम करून आणायला लावा.
बावळट आहेस काय? काय गरम कशी करते ती? कोल्ड कॉफीच नाव आहे तिचं.
असले कसले?
मग?
कोल्ड कॉफी आहे वय?
मग?
कॉफी आहे वय? हा मग आधी नाही वय सांगायचं हीच कोल्ड कॉफी आहे म्हणून. पण बाया, ही सलाईनची कांडी कशाला दिली या? हा? सलाईनची कांडी काय करायची? कशी कांडी आहे सलाईन? मरते. ह्याच्यात गोळा कशाला टाकलाय? बहुतेक ही चहाचा मसाला बारीक करायचा इसरून गेले ती आणि तसंच टाकून दिलाय.
अगं जेड, ही सलाईनची कांडी न हो, ही स्ट्रॉ आहे ना, त्यात टाकून पिते ती. आणि ती गोळा आईस्क्रीमचा आहे, मसाला बारीक करायचा राहिला नाही. काय पण कशी करते, कुठे न्यायच्या लायकीची नाही.
अगं जेडे, काय करायला लागली? ते ह्यानं प्यायचं असतं.
आधी नाही व्हय सांगायचं त्यानं प्यायचं आहे म्हणून? आणि त्यानं कधी उरकायचं? असंच पहिला गटा गटा पिऊन जात आहे ना.
अगं माणसं बघते ती, ह्यानं प्यायचं. म्हशीवानी काय वडती तसं पाणी वाढल्यावर? पी ना.
हा, ह्यांना नाही उरकायचं.
No, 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 no.
ये ना.
No, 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 no.
मस्त कॉफी झाली. बिल झालं.
500 रुपये.
500 रुपये? एवढ्यात आमच्या गावाकडे 5 रुपयात कॉफी पिऊन होत आहे की, आणि 500 रुपये याचं? एवढ्यात किराणा येतोय आमचा. 500 रुपये बोलता तुम्ही.
ए गप्प बस, माझे मी बिल देतो, शांत बस.
अहो, 500 रुपये म्हणतोय, आपला किराणा येतोय की ह्याच्यात.
मूर्खासारखं.
काय मूर्खासारखं? मी खरं ती बोलती.
मग काय?
5 रुपयाला 10 रुपयाला कॉफी येते, माहित नाही वे?
गावाकडचं वेगळं असतं, इथं शहरात आली.
500 रुपये?
मग.
आधी नाही का सांगायचं?
चल उठ, कुठं न्यायच्या लायकीचे नाही.